नमस्कार महाराष्ट्र. आपण आज म जे चेन्नईमध्ये जे फार फेमस आहे चीकन सिक्स्टी फाय, जसं चेन्नई, तामिळनाडू, आंध्रामध्ये खूप फेमस आहे. हे प्रत्येक ठिकाणी तिथं कोपऱ्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला असं गाडीवरती, हातगाडीवर किंवा स्टॉलवरती तुम्हाला हे जे चीकन सिक्स्टी फाय मिळेल. पण अप्रतिम टेस्ट असते आणि परफेक्ट याचं जे ह्याचं माप जे आहे आपण घेऊन जर बनवलं तर खूप टेस्टी होतं. आणि तुम्ही स्वतः हे अशा प्रकारे बनवून जेव्हा खाल ना तर तुम्ही स्वतःच बोलाल की एवढं टेस्टी चिकन आम्ही कधी खाल्लं नाही. मुलांना सर्वांना खूप आवडेल हे. अशा प्रकारे ब बनवायचं असेल तर आपण काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. एक नंबर टेस्टी होतं, खूप सोपं आहे, याला काही जास्त मेहनत पण नाही आहे. तुम्ही चिकन बोनलेस चिकन घेऊन या किंवा तुम्हाला जर बोन आवडत असेल तर थोडंसं बोन पण घ्या तुम्ही आणि घेऊन तुम्ही काय करा, स्वच्छ छान मीठ हळद टाकून धुवून घ्या. स्वच्छ धुतल्यानंतर हे बघा, हा घरगुती मसाला आहे. ह्या घरगुती मसाल्यापासूनच आपण सिक्स्टी फाय बनवणार आहे. ते कसं मसाला बनवायचं ते मी पुढे सांगणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला हळद, मीठ काहीच टाकायची गरज नाही आहे. फक्त त्याच्यावर डायरेक्ट तेच टाकायचं आपल्याला. फक्त ह्याच्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट आणि आपल्याला लिंबू टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करायचं, अजून बाकी काही नाही टाकायचं आहे. आणि त्या मसाल्यामध्ये सगळं मिक्स आहे. ते कसं बनवलं आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओ टाकणार आहे. तुम्हाला जर ते मसाला हवे असेल तर तुम्ही मला कमेंट्स करा, तुम्हाला नक्की ते मसाले बनवून मिळतील. आपल्याला लसूण अद्रकची पेस्ट आणि लिंबू पिळायचं आहे. मी आता ह्याच्यामध्ये मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा लिंबू पिळला आहे आणि हा मसाला टाकला आहे. हे चार स्पून मी मसाला घेतला आहे. तुम्हाला जसं तिखट हवं आहे बस एवढं जरी घेतलं ना तरी ह्याच्यामध्ये तिखट वगैरे सगळं मिक्स आहे, तुम्हाला काहीच ॲड करायची गरज नाही आहे. आता याला चांगलं ना असं मिक्स करून आपल्याला एक अर्धा तास ठेवायचं आहे. वीस मिनटं किंवा अर्धा तास त्याला पाहिजेच, त्याच्याशिवाय ह्याला ती टेस्ट येणार नाही. तुम्हाला कसंही आपण लगेच जर बनवलं तर ह्याला ती टेस्ट येणार नाही. कमीत कमी अर्धा तास तरी ह्याला ठेवा तुम्ही. छान मसाला लावून घ्या. हे मसाला लावताना पण तुम्हाला थोडंसं शांतपणे हळूच लावायचं आहे. कोणी कोणी अंडं फोडून टाकतात, पण मी अंडं टाकत नाही, कारण अंडं टाकल्यानंतर काय होतं तर कधी कधी मसाले वेगळे होऊन जातात आणि शिजत पण नाही, म्हणून अंडं टाकायचं नसतं. पण कोणाकोणाला आवडतं ते टाकतात, पण त्यात चिकन व्यवस्थित बनत नाही. आता बघा, हे मी अर्धा तास ठेवलं आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकला आहे आणि थोडंसं दही मिक्स केलं आहे. मी थोडंसं दही घेतलं आहे त्याच्यामध्ये. हे दही आपण लास्टला घेणार आहे, कारण पहिलेच टाकायचं नाही आपल्याला.
बघा, तुम्हाला जर बिझनेस म्हणून पण करायचं असेल तर तुम्ही ह्या मेथडमध्ये तुम्ही करू शकता. याच्यामध्ये फार बेनिफिट आहे. तुम्हाला जर छोटासा स्टॉल चालू करायचा असेल तर चिकन सिक्स्टी फायचं एक नंबर रनिंग चालेल. जर तुम्हाला असं आयडिया असेल, माझ्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला ह्या गोष्टी सगळं शेअर करणार आहे की आपण बिझनेस कसं करू शकतो. फक्त तुम्हाला मला कुकिंगचे व्हिडिओ दाखवून तुम्हाला मला फक्त तेवढंच टाईमपास नाही करायचा आहे की माझ्या व्हिडिओ बघणाऱ्यांना काहीतरी त्यांना बेनिफिट झाला पाहिजे, त्यांना क बिझनेसविषयी थोडी माहिती द्यायला पाहिजे असं मला वाटतं. तर हे बघा, तुम्ही हे असं जरी व्यवस्थित, कारण ना इकडे असं भेटत नाही. मी कुठेच मी असं चिकन सिक्स्टी फाय मुंबईमध्ये मी कुठेच बघितलं नाही आहे. ते बनवतात पण ते मैदा वगैरे ते सगळं टाकून बनवतात, ते चांगलं नसतं. आपल्याला याच्यात मैदा वगैरे कॉर्नफ्लॉवर वगैरे काहीच मिक्स करायचं नाही आहे. हा मसाला जो आहे एक नंबर मसाला आहे. याच्यातच तुम्ही सगळं आलं आहे, तुम्हाला वेगळं काही टाकायची गरज नाही आहे. एक नंबर बनतो हा. आता हे बघा, एवढं छान असं झालं आहे की ह्याचा कलर पण मी थोडंसं फूड कलर टाकला आहे. तुम्हाला हवं तर टाका, नाही तर नका टाकू. आता मी चिकन ऑइलमध्ये टाकलेलं आहे. पहिले आम्ही आमचे साऊथवाले लोक जे आहेत पहिले खोबऱ्याच्या तेलामध्ये फ्राय करायचं, पण आता तुम्हाला माहिती आहे की खोबऱ्याचं तेल खूप महाग आहे, तर ते तसं त्याच्यात न फ्राय करता मी याच्यामध्येच सनफ्लॉवर ऑइलमध्येच फ्राय केला आहे. पण त्याच्यासाठी मी अजून एक मेथड सांगते की तो फ्लेवर येण्यासाठी जेव्हा खोबऱ्याच्या तेलामध्ये आपण फ्राय करतो ना, तर तेव्हा खूप टेस्टी लागतं ते. पण ते तसं होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा हे चिकन फ्राय करून घेतलं ना, त्याच्यावरती आपल्याला खोबऱ्याचं तेल आहे ना थोडं स्प्रे करून घ्यायचं आहे. झाल्यानंतर जेव्हा आपण एका प्लेटमध्ये काढतो ना, त्या प्लेटमध्ये काढल्यानंतर थोडंसं तुम्हाला खोबऱ्याचं तेल त्याच्यावरती स्प्रे मारायचं आहे. एवढं भारी टेस्ट, असं वाटतं की आपण खोबऱ्याच्याच तेलामध्ये बनवलं आहे, कारण खोबऱ्याचं ऑइल खूप महाग आहे. एक लिटर चारशे रुपये पाचशे रुपये असं रेट आहे. तर आता सगळ्यांना ते परवडणार नाही. पण जेव्हा खोबऱ्याच्या तेलामध्ये आम्ही आमच्या गावी असं फ्राय करून सेल करतात, ते चिकन पण महागच विकतात, पण ते टेस्ट अप्रतिम असते. तुम्हाला म्हणजे तुम्हाला तसं जर नको असेल तर तुम्ही असं याच्यावरती स्प्रे करा. आता मी प्लेटमध्ये घेतलं आहे, चिकन फ्राय घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मी थोडंसं ऑइल स्प्रे केलं आहे. एक नंबर चिकन झालेलं आहे. तुम्ही अशा प्रकारे याच्यावरून तुम्ही बिझनेस पण करू शकतात. खूप चांगला चालतो. याच्यामध्ये बेनिफिट डबल टिबल बेनिफिट आहे. तर तुम्हाला जर असं काही तुम्हाला व्हिडिओज हवे असेल किंवा असे काही क्वेश्चन्स असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये तुम्ही विचारू शकता. तुम्हाला ते मसाला हवे असेल तरी तुम्ही मला कमेंट्स करू शकता. पुढे तुम्हाला असं मोटिवेशनल स्पीच भरपूर मी देणार आहे आणि बिझनेसविषयी पण खूप माहिती देणार आहे. असे वेगवेगळे रेसिपीज बघायला माझा चॅनल तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर पण करा. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारा. हे जे घरगुती मसाले आहेत ते तुम्हाला आमच्या साऊथचे जे सांबार पावडर आहे, रसम पावडर आहे, परत हे चिकन सिक्स्टी फाईव्ह मसाला आहे, हे तुम्हाला प्युअर भेटतील. तुम्हाला हवे असेल तर नक्की कमेंट्स करा. धन्यवाद.